सिटी स्कॅन मशीन आणि एम आर I मशीनसाठी ऑलरेडी शिर्डी ट्रस्टच्या माध्यमातून पैसे पंधरा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. नियोजनच्या बैठकीमध्ये ते ऑलरेडी टेंडरमध्ये आहे. सिटी स्कॅनचं तर ऑलरेडी टेंडर झालेलं आहे. सिटी स्कॅन मशीन पुढच्या महिन्याभरात ती उपलब्ध होईल. एम आर I मशीनचं पण टेंडर प्रोसेसमध्ये या आठवड्यात त्याचं पण टेंडर होणार आहे. अजून काय प्रश्न आहे? मी झालेल्या गोष्टी सांगतो, मला खोटं बोलायची सवय नाही.
आम्हाला माहिती नाही, वैद्यकीय अधीक्षक
नाही म्हणून मी दोन जण बोलू नका, दोन जण बोलले तर मला ऐकू येत नाही. त्यांचं बोलणं झाल्यावर बोलायचं. हा.
इंजेक्शन पण नाही येत आजकाल.
कोण?
डॉक्टर सुद्धा सांगतात अवेलेबल नाहीत, आम्ही काय
हे बघा, जे डॉक्टरचा हे कुत्रा चावल्यानंतरचं जे इंजेक्शन असते ते सगळ्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या हॉस्पिटलमध्ये असते. तुम्ही काय अर्धवट माहिती घेऊन येता?
आधा घंटा टाइम दिया उनका बोलना.
तुम्हाला सिटी स्कैन मशीन का ऑलरेडी टेंडर हो चुका है, ऑर्डर प्लेस हुई है. एम आर आई का ये हफ्ते में होने वाला है. ओके, बस.
सुपरिटेंडंट साहेबांना माहिती नाहीये, मग त्यांनी जी माहिती दिली ती चुकीची आहे.
मी लोकप्रतिनिधी आहे, मी त्याचा हे करतो.
पण इथे जो चला संस्थेला, एका संस्थेला दिल्यामुळं अं, विस्कळीतपणा येऊ लागला.
कोण उलट त्याच्यामुळे असे वैद्यकीय एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका. पूर्वी समजा पॅरासिटामॉलची टॅबलेट एक रुपयाला घेतली जायची ना, आता हॉपकिन्समध्ये ती पासष्ट पैशाला घेतली. बस, एक मिनिट एक मिनिट. अरे यार, तुम्ही हे तर तुमचा प्रॉब्लेम
वाढली ना सर.
आणि पैसे ॲडव्हान्स मध्ये एका कंपनीवर लोड आलेला आहे.
शायद एक मिनिट, तुम्ही म्हणता ऐंशी टक्के औषध आहे. आम्ही आता आधी पेशंटकडे गेलो, त्यांना औषधी देतच नाहीत. औषध टोटल नाहीच आहे सर. आप बोल आप खुद
मला मला एखादं औषधाचं नाव लिहून द्या जे नाही.
आम्ही आता आणून देतो.
घेऊन या, चला मी आहे.
त्यांनाही भेटलो, ते म्हणतात औषधी देत नाहीये.
घेऊन या. तुम्ही घेऊन या, मी बोलायला तयार आहे.
तर तुम्ही चला. सिटी स्कॅनचे मशीन बंद झाले.
चला चला चला.
प्रश्न समजला?
याची दवाई नाही आहे ना ही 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 चिठ्ठी आली सर, आता ही गोळ्यामध्ये दिली.
दवा नाही, औषध नाही हे बघा.
अरे. किशोर तू बे आणा इकडं, इथूनच घेऊन द्या तुम्ही. इथूनच आहेत, दाखवा इकडे. मी देतो.
एकवीसशे रुपये मागत आहे.
हो, अहो घाटीतूनच घेऊन देतो त्यांना, घाटीतूनच देतो. हो, लगेच बोलता ना मग.
बीजेपी.
दवाई का नाही हो, कळायला पाहिजे. दवाई का नाही? सुट्टी का बिल मग त्यांना सांगा ना सुट्टी का बिल.
बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकार, बीजेपी सरकार, बीजेपी सरकार.
बीजेपी सरकार हाय हाय, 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 एकनाथ शिंदे हाय हाय, एकनाथ शिंदे हाय हाय. गरीब महिलांना मदत करा, त्यांच्या आरोग्याशी खेळू नका. गरीब महिलांना मदत करायलाच पाहिजे, आरोग्याशी खेळू नका. बीजेपी सरकार हाय हाय, बीजेपी सरकार हाय हाय, बीजेपी सरकार हाय हाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
तुम्हाला जर समजा त्रास कमी नाही झाला तर तुम्ही जिथं तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे एन सीचं, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुढचं दाखवा म्हणून त्यांनी सांगितलं. तर ते नऊ वाजल्यानंतर ते घरी गेली, घरी तिचा त्रास कमी नाही झाला, मग ती रात्री एक वाजता आली. तिचे अगोदरची डिलिव्हरी आमच्याकडेच झालेली आहे, तिच्या आईचे दोन सीझर आमच्याकडे झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना आमच्या डिपार्टमेंटविषयी सगळं माहिती होतं. आणि तिला वाटलंच नाही की आता नऊ वाजता पोटामध्ये थोडासा त्रास व्हायला लागला आणि इतक्या लवकर डिलिव्हरी होईल, तर तिला वाटलं की
त्यांनी स्ट्रेचरची मागणी केली होती.
त्यांनी स्ट्रेचरची मागणी केली असती तर ते पुरवलं गेलं असतं, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो.
त्यांनी स्वतः सांगितलं की मी स्ट्रेचरची मागणी केली होती, स्ट्रेचर नाही भेटल्यामुळे इतके वेदना व्हायला लागल्या की मी तिथपर्यंत पोहोचू शकले नाही.
नाही, नाही. नाही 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 तर हे जे आहे हे
सर, असं होतं का की रात्री एक वाजता स्ट्रेचर उपलब्ध होऊ शकत नाही?
नाही मॅडम, आमच्याकडे जेवढे स्ट्रेचर आहेत तेवढे सगळे रुग्णासाठीच आहे. आम्ही
पर्टिक्युलर डिपार्टमेंट हा असा आहे प्रसूती विभाग की या ठिकाणी स्ट्रेचर हे जरुरी आहे, म्हणजे चोवीस तास तिथं असायलाच पाहिजे.
जो व्यक्ती चालता येणं शक्य नाही, ज्याला असं आपण समजायचं खांद्याला धरून किंवा हात धरून चालू शकत नाही, त्या प्रत्येक रुग्णाला स्ट्रेचरची गरज असते आणि आमचा प्रयत्न असतो त्या प्रत्येक रुग्णाला स्ट्रेचर पुरवण्याचा.
या ठिकाणी दोन
नाही, आमच्या या केसविषयी आपण पहिले बोलू.
काही काही महिला
नाही, मी हेच बोलते की आपण ह्याच
आमच्याकडे रोज पन्नास पेक्षा जास्त डिलिव्हरी होतात.
सर, मी काय
त्याच्यामध्ये प्रसूतीच्या विभाग किंवा स्त्रियांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कुठलाही दवाखाना ज्याच्यामध्ये रोज पन्नास डिलिव्हरी होतात आणि जवळपास कमीत कमी पंधरा ते पंचवीसच्या दरम्यान सीझर होतात, एवढ्यामध्ये तुम्ही म्हणजे आमचा जो काही कॅपॅसिटी आहे, we are utilize full to our capacity and we are trying our.
प्रसूती विभाग इथं दोन जीवांचा प्रश्न असतो, आई आणि मूल दोन जीवांचा प्रश्न असतो, तिथं जास्त आपण लक्ष द्यायला.
दोन मिनिटं मी बोलते सर. माझी माझी डिलिव्हरी इथेच झालेली आहे नऊ वर्ष पहिले, आणि मला खरंच तुम्ही जे बोलताय की मला तिथे ती सुविधा वगैरे सकाळी बारा वाजतापासून तर रात्रीच्या बारा वाजेपर्यंत वाट पाहिली नॉर्मल व्हायची, या गोष्टीला मी ॲग्री आहे. पण माझं सीझर झाल्यानंतर मला दुसऱ्या वार्डमध्ये शिफ्ट करायचं, तिथे दुसऱ्या त्या जनरलमध्ये ठेवलं होतं, पण मला तिथे मला प्रायव्हेट केलं तर मला जायला स्ट्रेचर नव्हतं. ते स्ट्रेचरची कमतरता तेव्हाही होती नऊ वर्ष पहिले आणि आजही आहे.
आता
नाही, पण आमची विनंती आहे की आपण याच्यावर
नाही, नाही, आम्ही आम्ही याच्यावर काळजी घेतोय. आमच्याकडे जे आहे, आमच्याकडे जेवढे जेवढे स्ट्रेचर्स आहेत तेवढे सगळे आम्ही बाहेर काढून ठेवतो आणि नेहमीच ठेवतो.
हे मान्य की सोर्स चांगली करताय.
अशातला भाग नाही की आम्ही काय बंधन ठेवायचं म्हणून काही फायदा नाही त्याचा. पण कधीतरी असं होतं की समजा आता ट्रॉमामध्ये पेशंट घेऊन गेला.
आपके कर्मचारी बहुत गंदा व्यवहार करते हैं पेशेंट के साथ.
अं,
इतना
त्यांची भाषा पण फार खराब असते.
त्या म्हणजे त्यांच्या भाषेमुळे जर आपलं कधी मन दुखले असेल तर ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर आमच्यातर्फे आम्ही दिलगिरी खेद व्यक्त करतो.
कर्मचारी का
पण आमचा नेहमीचा प्रयत्न असा आहे
महिला आणि महिलांच्या आरोग्याचा विषय तुम्ही जास्त प्राधान्य त्याला द्यायला पाहिजे.
स्ट्रेचरची
आम्ही स्ट्रेचरची संख्या वाढवतोय. ऍक्च्युली आमच्याकडे बऱ्याचदा कसं आहे की दोन तीन रॅम्पवरून जावं लागते, काही ठिकाणी रस्ते खराब आहेत, स्ट्रेचरचे चाकं दुरुस्त वारंवार करावं लागतात.
नाही, डॉक्टर
या या एका वर्षामध्ये आम्ही प्रॅक्टिकली सांगतो तुम्हाला, एकशे अठ्ठावीस वेळेस स्ट्रेचरच्या चाकांची दुरुस्ती करण्यात आली.
आपल्याकडे स्ट्रेचर
म्हणजे सांगायचं हे की हे जे आहे स्ट्रेचर जे आहे त्याची संख्या जेवढी आहे तेवढ्या या पूर्ण वार्डामध्ये एस I सीला पेशंट घेऊन जावं लागतं.